नमस्कार मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांनी रचलेला अभंग क्रमांक 45 हा समजून घेणार आहोत. ढेकरे जेवण दिसे साचे, नाही तरी काचे कुंथा कुंती. हेही बोल तेही बोल, कोरडे फोल रुचीविन. गव्हाचिया होती परी फकेवरी खाऊ नये. तुका म्हणे असे हातीचे काकण, तयासी दर्पण विल्हाळक. तुकाराम महाराज या अभंगातून असं सांगतात की समाजातील दोष, दांभिकता, खोटी दिखाऊ वृत्ती आणि विवेकशून्य आचरण यावर अतिशय सोप्या व प्रभावी भाषेत प्रहार करतात. हा अभंगही त्याच परंपरेचा आहे. चला आपण ओळी ओळीने अर्थ समजून घेऊया. ढेकरे जेवण दिसे साचे, नाही तरी काचे कुंथा कुंती. या ओळीत संत तुकाराम महाराज माणसाच्या अति खाण्याच्या सवयी किंवा दिखाऊपणावर टीका करतात. जे काही लोक आहेत ते फक्त ढेकरावरून म्हणजे पोट भरल्याच्या आवाजावरून आपलं जेवण किती भरपूर आहे हे दाखवतात. जणू काही जोरजोरात ढेकर दिला तरच जेवण चांगलं झालं असं म्हणतात. परंतु प्रत्यक्षात दुसऱ्याच वेळेस तेच लोक काचकुंच काळ करतात, जिथे तिथे वायफळ भटकत राहतात किंवा तुंटपुंजे खातात. हे उदाहरण देऊन ते सांगतात की लोक बाह्य प्रदर्शनावरून आपले सामर्थ्य, आपली श्रीमंती किंवा आपली रुची दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण आतून काहीही नसतं. हेही बोल तेही बोल, कोरडे फुल रुचीविन. ध्रुवपदात अतिशय भेदक संदेश आहे. असे लोक काय करतात? त्यांना कोणतीही स्थिर विचार नसतो. ते हेही बोलत आणि तेही बोलतात. मत काही ठाम नाही, विचारांची खोली नाही, आचरणात पक्का पण नाही. म्हणजे एक प्रकारे रिकामे ढोल वाजतात. तसंच तुकाराम महाराज अशा लोकांना कोरडे फोल म्हणतात, ज्यांच्या जीवनाची कसोटी नाही, सत्व नाही, फक्त शब्द आहे पण कर्म नाही. रुचीविन म्हणजे ज्यांच्यात खरा रस नाही, मूल्याची जाण नाही. गव्हाचिया होती परी फकेवरी खाऊ नये. गहू म्हणजे पौष्टिक व श्रेष्ठ धान्य. चवीला खराब असे धान्य खाणं योग्य नाही. हे उदाहरण देऊन संत तुकाराम महाराज सांगतात, जीवनाच्या सर्व क्षेत्रात हे लागू होते. आपल्याला चांगले विचार मिळत असतात, आपण वाईट सवयी किंवा निकृष्ट संगती निवडतो. गुणी लोक मिळाले तरी वाईट संगतीकडे झुकतो. हाच मानवी दोष तुकाराम महाराज इथे दाखवतात. तुका म्हणे असे हातीचे काकण, तयासी दर्पण विल्हाळक. शेवटची ओळ अप्रतिशय मर्मिक आहे. काकण म्हणजे बांगडी. हातातली बांगडी आपल्याच हातात असते. ती काय आहे हे पाहण्यासाठी वेगळे दर्पण लागते का? तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांचं चुकीचं वागणं हातातल्या काकणासारखं स्पष्ट आहे, त्याला पुन्हा सांगणं म्हणजे दर्पण दाखवण्यासारखं आहे. म्हणजे ज्याचं आचरण उघडं आहे, ज्याची उथळता, दांभिकता किंवा निष्कृष्ट जीवनशैली सर्वांना दिसते त्याला उपदेश करून काही उपयोग नाही, कारण त्याला स्वतःलाच हे दिसत नाही किंवा दिसलं तरी मान्य करायची तयारी नाही. धन्यवाद.